तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जिथे पण तुम्हाला रेसिपी आवडली भेंडीची ना, तर तिथे तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी राधिका. मी बनवणार आहे आज मसालेदार भेंडी. मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, पाचशे ग्राम भेंडी आहे. ही मी धुवून चांगली स्वच्छ पुसून ठेवलेली आहे. आता मी या भेंडीचे ना छोटे छोटे काप करून घेणार आहे. आता मी इथे पूर्ण भेंडी कापून घेतलेली आहे, असे छोटे छोटे काप केलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भेंडी कापा. एक भेंडीचे दोन पण तुकडे करू शकतात, उभे आडवे. एक भेंडीचे चार पण करू शकता किंवा यापेक्षा छोटे पण करू शकता. तुमच्या आवडीनुसार भेंडीचे काप करा. आता मी इथे गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये ना आपण तेल टाकू. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त टाकू शकता. मी इथे दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल आपण ना थोडंसं गरम होऊ देऊ. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून देऊ. मी इथे अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी टाकलेला आहे. जिरे मोहरी आपण चांगली तडतडू देऊ. जिरे मोहरी चांगली तडतडली की जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपण लसूण टाकून देऊ. मी इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे टेचून. तुम्ही काप करून सुद्धा घेऊ शकतात. हे थोडंसं परतून घेऊ. लसूण लाल झालं कीच आपण यामध्ये हिरव्या मिरच्या कापून टाकू. मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे कापून. तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या मोठ्याला पण कापू शकता किंवा छोट्याला पण कापू शकता. हे थोडेसे तळू देऊ. लगेच यामध्ये आपण एक कांदा कापून टाकू. मी इथे एक कांदा घेतलेला आहे, मोठा मोठा कापून घेतला. आता हे कांदा आपण चांगलं परतून घेऊ. कांदा हलकासा लाल झाला की यामध्ये टमाटा टाकून देऊ. मी इथे एक मोठा टमाटा घेतलेला आहे, मोठा मोठा काप करून. आता हे चांगलं आपण परतून घेऊ. कांदा टमाटा परतला की यामध्येच आपण कापलेल्या भेंड्या टाकून देऊ. भेंड्या आपल्याला चांगल्या हलवून घ्यायच्या. फुलच गॅस राहू द्यायचं, कमी गॅस नाही करायचं. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जिथे पण तुम्हाला रेसिपी आवडली भेंडीची ना, तर तिथे तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेंडीला दोन ते तीन मिनटं आपल्याला फुल गॅसवरती चांगली हलवून घ्यायची. भेंडी दोन ते तीन मिनटं हलवली की यावरती असं झाकण ठेवून द्यायचं दोन मिनटासाठी. भेंडी आपल्याला वाफलून घ्यायची. दोन मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचं.
आणि भेंडी एकदा चांगली हलवून घ्यायची. आता ह्या भेंडीमध्ये टाकण्यासाठी मी काही साहित्य घेतलं. एक चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा मॅगी मसाला आहे, थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि अर्धा चमचा तिखट, लाल तिखट आहे. तुम्ही तिखट तुमच्या प्रमाणात घ्या, कारण की आपण पहिले पण हिरवी मिरची टाकलेली आहे याच्यामध्ये. आता हा मसाला पूर्ण टाकून देऊ. मसाला टाकलं की हे चांगलं हलवून घ्यायचं, खालीवर करायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आणि भेंडी एकदा चांगली हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली भेंडी ना एकदम सुट्टी झालेली आहे, लसलस झालेली आहे, चिकटपणा जरासा बी नाही भेंडीला. तुम्हाला जर भेंडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेंडीची रेसिपी तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. भेंडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंटमध्ये सांगा भेंडी कशी झाली. आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.